तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या पॉडकास्टकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास वळूयात पुढच्या बातमीकडे. आज आषाढी एकादशी आणि एकादशी निमित्त शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आमदार आबा कटके यांनी पत्नीसह महापूजा केली. यावेळी मंदिर परिसरात आकर्षक अशा फुलांनी सजावट करण्यात आली. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
आषाढी वारीनिमित्त वारकरी खरं तर पंढरपूरच्या दिशेने मजल दरमजल करत पंढरपूरमध्ये दाखल होतात आणि एकादशीच्या निमित्तानं हा वैष्णवांचा मेळावा पंढरपूर नगरीनं खऱ्या अर्थानं सजला जातो. परंतु प्रति पंढरपूर म्हणून ओळख असणाऱ्या विठ्ठलवाडीच्या मंदिरात मी आता उभा आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की फुलांची आरास या ठिकाणी सुंदर अशी करण्यात आलेली आहे आणि विठ्ठलाचा या सुंदर गाभारा या ठिकाणी सजवण्याचं येथील गावकऱ्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात असणारे भाविक भक्त या विठ्ठरायाचं सावळं रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी गर्दी करू लागले आहे. असं म्हटलं जातं की निळोबारायांना साक्षात्कार झाला आणि याच विठ्ठलाच्या विठ्ठलवाडीच्या डोहामध्ये या ठिकाणी विठ्ठलांची मूर्ती सापडली. अशा या पंढरपूर नगरीत असणारी प्रतिपंढरी म्हणून ओळख असणाऱ्या विठ्ठलवाडी या ठिकाणी आपण आलो आहोत. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, शिरूर, पुणे.